Hello, good morning. आज जान्हवी पिकनिकला चालली होती ट्युशनमधून. बघा, सगळेजण येऊन बसलेत, पण अजून गाडी आली नव्हती. गाडीची वाट बघत बसलो होतो. खूप लेट बस झाली. बस आली, मग सगळ्यांची पळायची घाई चालू झाली, बसमध्ये बसायची, सीट पकडायची. बघा, जान्हवीला सीट भेटली. तिला उलटी येते म्हणून ती पाठीमागं बसली. आम्ही तर वाट बघतोय कधी बस जाते. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत शाळेजवळच्या. घरी आल्यावर अशी गुरुवारची पूजा केली, स्वामींची सेवा केली, मंदिर असं छान सजवलं. नंतर मग ते डोशाचं रात्री भिजत घातलेलं ते वाटून घेतलं. असं डोशाचं वाटताना त्याच्यामध्ये शिळा भात टाकायचा रात्रीचा, मग डोशाचं पीठ लवकर फुगतं आणि डोसे पण नरम होतात. पण आम्हाला कडकच डोसे आवडतात. माझ्या साईला कडकच डोसे आवडतात. ते वाटून ठेवलं. आणि इकडे बघा आमची मनू, तिला मी मारले म्हणून शांत बसली. चावते आम्हाला सर्वांना. कशी गोड गप बसले का, अशी दिसते शांत, पण शांत नाही, तिला आगावे, चावते आमच्या सगळ्यांना.